सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं।
पधारो इनके चरणों पर, बहा कर प्रेम की गंगा।
पधारो इनके चरणों पर, बहा कर प्रेम की गंगा।
पधारो इनके चरणों पर, बहा कर प्रेम की।
श्रीकृष्ण मूर्ती देवपूजन, गंधाक्षता आणि
समर्पण या ठिकाणी आचार्य प्रवर बाबाजींच्या शुभ हस्ते संपन्न होतो आहे. आजची ग्रंथसेवा व श्रीकृष्ण मूर्ती सेवा श्रीमान सद्भक्त सुनील निवृत्ती चतुर व सौभाग्यवती सुरेखा सुनील चतुर भरवत यांच्या शुभ हस्ते देखील हे पूजन संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे आजचं अन्नदान, ग्रंथपूजन श्रीमान सद्भक्त भाऊराव रामनाथ भडांगे, दहेगाव सहपरिवार हे व्यासपीठावर उपस्थित राहतील अशी त्यांना नम्र विनंती. भडांगे, दहेगाव सहपरिवार यांच्या शुभहस्ते या ठिकाणी आचार्य प्रवर बाबाजींचं पूजन, श्रीमद भागवत ग्रंथाचं पूजन व श्रीकृष्ण मूर्तीचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. सज्जन हो, गेल्या 4 दिवसापासून आपण या श्रीमद भागवत कथा सोहळ्याचा अवीट आणि गोड असा आनंद साजरा करत आहोत. अनेक संतांची देखील या सोहळ्यासाठी उपस्थिती आपल्याला या ठिकाणी लाभली. त्यांच्या दर्शनाचा सोहळा आपण त्या ठिकाणी साजरा केला. कालच्या कथेत आपण पाहिलं, नारदाची कथा आपण श्रवण करत असताना अनाठाई मोह निर्माण झाल्यामुळे बुद्धी कशी भ्रष्ट झाली आणि त्या कृत्याचं त्याला कसं शिक्षापन साक्षात भगवंताने केलं. त्रिकाळदर्शी ज्ञान असलेला, तीनही भुवनामध्ये ज्याचं विहरण वर्तन होतं असा तो सर्व पूजनीय असलेला नारद ऋषी याला स्वतःचीच घृणा येऊ लागली आणि शिक्षापणानंतर पश्चातापानंतर भगवंताला तो शरण गेला. या लीळेतून आपण अनाठाई लोभ ठेवू नये हा बोध आपल्याला या लीळेतून होतो. सज्जन हो, या कथेमध्ये आपण अनेक लीळा श्रवण करतो. प्रत्येक लीळेचा पैलू वेगळा वेगळा आहे. ज्या पैलूने आपण त्याकडे पाहू तो पैलू आपल्याला भासेल आणि तो अंतःकरणात ठसेल. आणि म्हणूनच प्रत्येक लीळा श्रवण करत असताना त्याचं चिंतन, मनन आणि निधिध्यासन हे झालंच पाहिजे. जशी ती लीळा उद्धारक आहे तशी आजच्या या मानवी जीवनाला धरून देखील आहे. आणि म्हणून प्रत्येक लीळेतून आपल्याला एक नवनवीन बोध मिळत असतो. आणि म्हणून आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर सुप्रसिद्ध भागवताचार्य बाबांच्या मुखातून हा जो काही सोहळा आहे हा आपण अनुभवतो आहोत, तो आदरणीय श्रद्धेय पूजनीय महंत श्री मयंकराज बाबाजी पंजाबी महानुभाव आश्रम भरवस फाटा यांच्या सुनियोजनातून, यांच्या आयोजनातून हा सोहळा, ही ज्ञानगंगा या भरवस नगरीमध्ये आपणासाठी अवतरित केलेली आहे. आणि म्हणून पंचक्रोशीतील सर्व सद्भक्तांना विनंती आहे की आपण या सोहळ्याचा लाभ घ्यावा. प्रभुनामाच्या जयघोषामध्ये आपण कथेला आता प्रारंभ करतो आहोत. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.